शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सेना भाजपचे उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव यांनी नुकतीच शिवनेरी ते वढू अशी रॅली काढली. ह्या रॅली दरम्यान भोसरी या ठिकाणी सभाही घेतली. या सभेमध्ये जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांचे भाषण काही अंशी वादळीच ठरले. आमदार सोनवणे यांनी आपल्या भाषणामध्ये अनेकांवर टीकाही केली. टीका केल्यानंतर सोशल मीडियावर सोनवणे यांच्यावरही जोरदार टीका झाली. आमदार शरद सोनवणे यावेळी नेमकं काय काय म्हणाले ऐकूयात.
पुणे जिल्ह्याच्या बारामतीला गेले 15 वर्ष ज्यांनी झोप येऊन दिली नाही खासदारकीच्या निमित्ताने, त्यांचं नाव आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हे खरं आहे का खोटं आहे? काय मत आहे आपलं? जरा मोठ्या आवाजात सांगा. हा, हे होईना बात. मला आता कोणी इथं फिरू नका, इकडे या सर्वजण. माझं सुस्पष्ट मत आहे, अभ्यासपूर्वक आहे, आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. ज्यांनी सातत्याने राज्यकर्ता म्हणून हुकूमत गाजवली त्या पवार कुटुंबियांना सातत्याने शह द्यायचं काम कोणी केलं? एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व, ज्यांच्या कुटुंबामध्ये कधीही राजकीय वारसा नाही, सर्वसामान्य कुटुंबामधून पायामध्ये स्लीपर घालून जे व्यक्तिमत्व मुंबईला गेलं, डोक्यावर पाटी घेतली, गल्ली बोळामध्ये ज्यांनी भाजी विकली, शिपायाचं काम केलं, बोट धरलं आणि नंतर उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी पाऊल टाकलं, पाहता पाहता ज्यांनी आभाळाला गवसणी घातली, अवकाशाला गवसणी घातली, अमेरिकेसारख्या महासत्ता असलेल्या राष्ट्रामध्ये मराठी माणसाचं नाव ज्यांनी आदराने उभं केलं त्याचं नाव आहे शिवाजी दादा आढळराव पाटील. आपल्याला कळलं पाहिजे आपला उमेदवार कोण आहे, आपल्या उमेदवाराचं कष्ट काय आहे, आपल्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व काय आहे, कोण आहे ते शिवाजी दादा आढळराव पाटील, ज्यांनी सातत्याने सुरुवातीचा खेड लोकसभा मतदारसंघ आणि नंतरचा शिरूर लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघाला आपलं कष्ट दिलं, ज्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक अनमोल वेळ हा खेड आणि शिरूर लोकसभेच्या साठी खर्च केला, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे शिवाजी दादा आढळराव पाटील, हे मला सांगितलं पाहिजे.
शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर आमदार शरद सोनवणे यांचे हे पहिलेच जाहीर भाषण. या भाषणामध्ये सोनवणे यांनी खासदार शिवाजीराव आढळराव यांचे तोंड भरून कौतुकही केले. मात्र हे भाषण करत असताना आपलं काय चुकतंय, आपण नक्की काय बोलतोय याचं भान मात्र त्यांना राहिलं नाही.
इथून मागच्या कालखंडामध्ये भल्या भल्यांनी त्यांना आव्हान द्यायचं काम केलं, फक्त आव्हान द्यायची आणि वेगळी वेगळी माणसं पुढे पाठवायची. आजही त्यांनी असंच केले. या शिरूर लोकसभेच्या सर्वसामान्य जनतेची चेष्टा केली. आजच नाव डिक्लेअर झालंय, मी नाव घेऊ इच्छित नाही. त्याचं कारण आहे, वाघासमोर नाव वाघाचंच घेतलं जातं, बाकी कुणाचं नाव तिथं टिकवू शकत नाही. आमची निशाणी वाघ आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं, जे लोक सेलिब्रिटी म्हणून काम करतात त्या लोकांनी कशासाठी पक्ष प्रवेश केला याची जाणीव मला आहे. खोट्या दाढे मिशा लावून तुम्ही आम्हाला संभाजी शिवाजी सांगायचं काम करू नका. खरं काम करायची आहे जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. त्याच्यासाठी लोकांचं दुःख जाणावं लागतं, दशकेला जावं लागतं, मैतीला जावं लागतं, अहो पाचीला सुद्धा जावं लागतं, वाढदिवसाला जावं लागतं, सुखदुःखात जावं लागतं. यांना या सगळ्या असलेल्या या शिरूर लोकसभेमध्ये ग्रामपंचायत किती हे सुद्धा सांगता येणार नाही.
भोसरीच्या सभेमध्ये आमदार सोनवणे यांनी राणे कुटुंबावरही जोरदार प्रहार चढवला. शिवसेना पक्षप्रमुखांना खुश करण्यासाठी त्यांनी हा प्रहार तर चढवला नसेल ना, अशी शंका मात्र नक्कीच येते.
आज कोणतरी बरळतंय राणे परिवारापैकी, माझे मित्र आहेत ते विधिमंडळातले, परंतु ते त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्याचं कारण आहे, ज्यांनी शिवसेना वाढवली, ज्यांनी शिवसेना सोडली, शिवसेना सोडल्यावर त्यांची काय अवस्था होते ते ना कुठे राहिले ना घर का ना घाट का, ते काही बरळायला लागले झाले काही. आणि म्हणून मला सांगायचंय, त्यांच्या बरळण्याला फार लक्ष देऊ नका.
आमदार शरद सोनवणे यांनी या सभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावरही जोरदार टीका केली. कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमके कशासाठी आलेत हेही सांगायला आमदार सोनवणे विसरले नाहीत.
सेलिब्रिटी हे कमर्शियल आहेत.
आणि यांच्या डोक्यामध्ये फक्त स्वतःला उभं करणं आणि मला माझा कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या समोर जाणं. महाराष्ट्राच्या समोर तुम्ही जाऊ नये असं आमचं म्हणणं नाही. मी सुद्धा महाराष्ट्राच्या समोर गेलोय, शिवाजीराव सुद्धा महाराष्ट्राबरोबर दिल्लीच्या समोर गेलेत, पण आमच्या घामाने, आमच्या कष्टाने, आमच्या आईवडिलांच्या पुण्याईने गेलोय. कुणाकडून कुठल्याही बाबतीमध्ये शिवरायांचा आणि संभाजीरावाच्या नावाने, आमच्या दैवताच्या नावाने कुठलाही पैसा न घेता आम्ही आमच्या आयुष्यामध्ये मोठे झालो हे आम्हाला सांगायचं आहे. तुम्ही काय करताय? तुमचा काय उद्योग चाललाय? शिवरायांना आम्ही पूजतो, आमची तमाम हिंदुस्थान पूजतो शिवरायांना, ते आराध्य दैवत आहे आपल्या सर्वांचं. संभाजीराजे सुद्धा आराध्य दैवत आहे. चार पुस्तकं काय शिकलात तुम्ही, डॉक्टर काय झालात आणि दोन शब्दाची शब्दफेक काय यायला लागली, तर याचा अर्थ तुम्ही शिवरायांना तुम्ही काय म्हणणार? शिवाजीराव आढळरावांना या मातीमध्ये गाडतो.
आमदार शरद सोनवणे यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावरही जोरदार टीका केली. काय म्हणाले सोनवणे, ऐकूयात.
अहो, जे पवारांना जमलं नाही, माढातून ज्यांनी पळ काढलाय, तुम्ही काढणार का आमच्या शिवरायांना? त्यांनी सर्वे केला माढाचा यावेळेला, 22 लाख रुपये खर्च करून सर्वे केला आणि 22 लाखाचा सर्वे असा आला, पवार साहेब माढामध्ये आपण पडणार आहात, उभे राहू नका. तातडीने माघार घ्यावी लागली, तातडीने. बरं, माझं पण गोपनीय खातं खूप लांबपर्यंत आहे, कारण मी महाराष्ट्राचा एकमेव आमदार होतो ना, माझं खातं लय मोठं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, पवार धोक्यात आहे. कोल्हे, आपलं काय होणार याचा विचार करा. पवार धोक्यात, बारामतीची सुप्रियाताई एवढ्या धोक्यात आणि मावळचा पाड सुद्धा धोक्यात आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. शिरूरची चिंता करू नका. आतूनले काम खोटं असतं आपलं, काय खरं नाही तिथं. सगळ्यांच्या मैत्री. दादाला अनुभव आहे माझा. दादा, आतून मैत्री सगळ्यांची केली आपण आज, तुम्हाला माहित आहे. म्हणजे एका बाजूला राज साहेबांची मैत्री, दुसऱ्या बाजूला उद्धव साहेबांची पण मैत्री. बरं, उद्धव साहेबांची मैत्री, तिकडे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मैत्री. हे काम मला शिवाजी राजांनी सांगितलंय, त्यांचं त्यांचं वाचलं मी चरित्र. बानगुडे साहेब, जे तुम्ही सांगितलं ते आम्ही ऐकलं ना 15 वर्ष. याला म्हणतात गनिमी कावा.
गरिबी गावाचे ना हा.
भाषणाच्या शेवटच्या टप्प्यात आमदार शरद सोनवणे म्हणाले की खासदार शिवाजीराव आढळराव यांना मंत्री करण्यासाठी दिल्लीश्वराच्या पायावर डोकंही ठेवू. वास्तविक नरेंद्र मोदी हे भाजपचे आहेत. खासदार शिवाजीराव आढळराव यांना उमेदवारी शिवसेनेने दिली आहे. केंद्रामध्ये शिवसेनेचा मंत्री कोण करायचा हे ठरवणार ते उद्धवसाहेब ठाकरे. असं असतानाही शरद सोनवणे मात्र दिल्लीश्वराच्या पायावर डोकं ठेवू असं म्हणाले. त्याचं उत्तर मात्र कळालं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवनेरीच्या शिलेदारांनी अशा प्रकारे आपला स्वाभिमान कोणाच्या पायावर ठेवणं कितपत योग्य?
देशाच्या तख्तावर पंतप्रधान मोदी साहेब होणार आणि सेना भाजपची युतीच उंच राहणार. एकदा हे सरकार आलं, आपण सगळ्या लोकांनी, बरं किती लोक, अख्खी विमानं बुक करू आपण, सगळी विमानं बुक, आणि आपण जायचं आणि दिल्लीश्वरांच्या पाया पडू, श्री लोकसभेचा माथा त्यांच्या पायावर ठेवू, जनतेसाठी जनतेसाठी ठेवू आणि सांगू, चौथ्यांदा बारामतीच्या मतदारसंघामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये या माणसाने सर्वसामान्य माणसाचा कौल घेऊन चौथ्यांदा चौकार मारलेला आहे. यांना केंद्रीय मंत्री करा, केंद्रीय मंत्री करा.
आमदार शरद सोनवणे यांचे हे शिवसेनेमध्ये आल्यानंतरचे पहिले भाषण. खासदार शिवाजीराव आढळराव त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना खुश करण्यासाठी कदाचित आमदार शरद सोनवणे यांनी ही फटकेबाजी केली असेल. मात्र या भाषणामध्ये त्यांच्याकडून अनेक नकळत चुकाही झाल्या. या झालेल्या चुकीसंदर्भामध्ये त्यांच्यावर सोशल मीडियावर जोरदार टीकाही झाली. आमदार सोनवणे यांच्या ह्या भाषणाचा खासदार शिवाजीराव आढळराव यांना कितपत फायदा होतोय की तोटा होतोय हे मतदानानंतरच स्पष्ट होईल. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.
शिरूरचा आमदार ह्या जिव्हाळ्याच्या नात्याने आपल्याला आव्हान करतो आहे, या शिवाजी दादा आढळराव पाटलांची चौकाराची जबाबदारी प्रत्येकाच्या खांद्यावर, तो चौकार खेचण्यासाठी आपण सावध राहा, बेसावध राहू नका.